जळगावजामोद विधानसभा मतदारसंघातील शेगाव शहर येथे आज महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर सत्यदेव वाकेकर यांची प्रचार रॅली निघाली या प्रचार रॅलीमध्ये प्रचा महिलांचा शेतकऱ्यांचा युवक व युवतींचा मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळाला काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार स्वातिताई वाकेकर यांनी नागरिकांच्या व महिलांच्या समस्या जाणून घेतल्या आणि निवडून आल्यावर त्या समस्या पूर्ण करण्याचे आश्वासन हे जनतेला दिले या प्रचार दरम्यान डॉक्टर सात्यदेव वाखेकर यांच्यासोबत ने काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वर दादा पाटील किरण बाप्पू देशमुख राष्ट्रवादीचे नेते संजय पोहरकर व शेगाव शहरातील महाविकास आघाडीच्या महिला नेत्या ह्या सहभागी झाल्या होत्या डॉक्टर सत्यदेव वाखेकर ह्या माध्यमांशी संवाद साधताना काय म्हणाल ते एका बघा आज आम्ही संतनगरी शेगाव येथे प्रचाराची रॅली सुरुवात केली खर तर प्रचाराची जी आघाडी आहे ती सातत्यानं जळगाव मतदारसंघातील प्रत्येक गावामध्येच आम्हाला मिळते आहे तो जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक गावामध्ये जनसामान्यामध्ये शेतकरी असेल किंवा आमचा युवक असेल या प्रत्येक वर्गातून मिळत आहे तो कुठेतरी या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं पाहिजे मतदारसंघाचा जो विकास रखडलेला आहे तो विकास करण्यासाठी एक आश्वासक म्हणून चेहरा म्हणून माझ्याकडे जनतेचा जो प्रतिसाद मिळतो आहे तो मला निश्चितच भविष्यात त्यांच्यासाठी काम करण्याची ऊर्जा आहे बघा महिला शक्ती ही फार सजग आहे आणि खऱ्या अर्थानं आपला कोण विकास करू शकते हे त्यांना माहिती आहे पाच वर्षात ज्यांनी कधी पुसलं नाही त्या आता शेवटच्या टप्प्यामध्ये या बहिणींना कुठेतरी हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की मीच लाडका भाऊ आहे पण ह्या सर्व आमच्या बहिणी आहेत त्या या तीर्थ जिल्ह्यातल्या त्या आहेत त्यांना माहिती आहे की या मतदारसंघाचा विकास कोण करू शकतो आणि म्हणून महाविकास आघाडीच्या पाठीशी आमच्या सर्व महिला शक्ती हे ताकदीनं शेगावला उभे आहेत हे तुम्ही सर्वांनी आजच्या रॅलीमध्ये पाहिले मी जळगाव जामोद मतदार संघातील लोकांना आवाहन करेल की खऱ्या अर्थानं एक जे मत आहे ते आपल्या संविधानासाठी लोकशाहीच्या संवर्धनासाठी आणि या मतदार संघामध्ये ज्या पद्धतीने हुकुमशाहीचं आणि भ्रष्टाचाराचं राजकारण आहे ते मोडीत काढून सर्वसामान्यांच्या हिताचं शेतकऱ्यांच्या हिताचं शासन आणण्यासाठी आपण सर्व मला साथ द्या अतिशय चांगली परिस्थिती जळगाव विधानसभा असून ह्या आमच्या सार सर्व लाडक्या बहिणी जागरूक झालेल्या आहेत आणि स्वतःची ताकद काय आहे ही सर्व या समस्त मतदारसंघातील महिलांना समजलेली आहे आणि ती ताकद गंखर बनाने निवडणुकीत यश संपादन करण्यासाठी कारणीभूत ठरेल आणि जास्तीत जास्त मतांनी डॉक्टर सतीताई वाकेकर ह्या विजयी होतील ही आशा आहे